Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये खूपच आकर्षक असे पॅटर्न पाहायला मिळतात. दिसायला सुंदर दिसणाऱ्या, हलक्या वजनाच्या, ड्युअल टोनमध्ये असणाऱ्या शायनी साड्या, नाजूक भरतकाम असणाऱ्या साड्या, हँडलूम, कॉटन, प्रिंटेड, सिल्क, पारंपरिक आधुनिक टचअप असणाऱ्या साड्यांचा ट्रेंड सध्या सर्वात जास्त पाहायला मिळतो. अशा साड्या दिसायला सुंदर आणि घालायलाही सोपे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक सुंदर प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल पार्टीवेअर फ्लोरल embroidery वर्कच्या धूपछाव पॅटर्नच्या म्हणजे ड्युअल टोनच्या शिमरी शायनी अशा सॅटिन फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर सुरेख नक्षीकाम केलेले असून या साडीवरील ब्लाऊज ही सुंदर डिझाईनचा आहे. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीमधील चारही कलर खूप सुंदर आहेत. स्मार्ट, स्टायलिश, ट्रेंडी, यंग दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. ही साडी अतिशय सॉफ्ट असल्याने कॅरी करायलाही सोपी आहे. जरी एम्ब्रॉयडरी आणि जरकन स्वरोस्की डायमंड वर्क या साडीवर असल्याने या साड्या अतिशय सुंदर दिसतात. या साडीची किंमत एक हजार चारशे नव्वद रुपये आहे. अनेकींना नेहमी साडीमध्ये नवनवीन आणि ट्रेंडिंग पॅटर्न ट्राय करायला आवडतात. जर तुम्हाला ही नवीन फॅन्सी साडी घ्यायची असेल तर सध्याची ही ट्रेंडिंग साडी तुम्ही नक्की खरेदी करा. या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूप यंग आणि स्मार्ट दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.